मस्त सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळाची रेसिपी, अगदी सोपी पद्धत, एकदम सिंपल, अजिबात वेळ लागणार नाही आणि इन्स्टंट ढोकळा बनवायचा असेल, सकाळी नाश्त्यासाठी घाई झाली आणि इन्स्टंट काहीतरी बनवायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडतायत का? व्हिडिओ आवडत असतील तर cooking with aadi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. बघा किती मस्त ढोकळा दिसतोय. तर आता हे आपण खमण ढोकळा बनवण्यासाठी इथे आपण साहित्य बघितलेलं आहे. आता खमणसाठी मेजरमेंट कसं घ्यायचं, काय घ्यायचं हे आपण बघूयाच. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून आपला जो खमण आहे हा एकदम स्पॉन्जी आणि मस्त जाळीदार होईल. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर रेसिपीकडे वळण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. आता आपण ह्याच्यामध्ये जो ढोकळा आहे हा स्टीम करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये साधारण अर्धा ग्लासभर आपण पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मी स्टँड ठेवलेला आहे आणि ह्याच्यावर आता आपल्याला जो ढोकळ्याचा मोल्ड आहे तो ठेवायचा आहे. तर रेसिपीला स्टार्ट करण्यापूर्वी आपण हे जे पाणी आहे ह्याला छान उकळ काढून घेणार आहोत. म्हणजेच काय तर गॅस चालू करून आपण गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. जोपर्यंत आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार होत आहे तर तोपर्यंत इथे पाण्याला हळूहळू उकळ येत राहील. तर हे का करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाणी असंच छान उकळून देऊया आणि आपण पुढच्या रेसिपीला स्टार्ट करूया. खमण बनवण्यासाठी आपण इथं 2 कप बेसन घेतलेलं आहे. हे जे बेसन आहे हे मी चाळून घेतलेलं आहे आणि घरात जे अवेलेबल असतं, म्हणजे आपण भजीला वापरतो किंवा पिठल्याला जे बेसन वापरतो तर तेच बेसन मी इथं घेतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हा जो मेजरिंग कप आहे तर ह्याने मी मोजून हे 2 कप बेसन घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे हा मेजरिंग कप अवेलेबल नसेल तर तुम्ही तुमच्या घरात जी पण काही भाजी आमटीची वाटी असेल तर त्या वाटीने मेजरमेंट घेतलं तरी चालू शकतंय. पण आता माझ्याकडे हा जो मेजर कप आहे मी ह्याने मेजरमेंट घेतलेला आहे. आता हे बरोबर 2 कप आपण ह्यातला जो बेसन आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यात आधी काढून घेऊया. ओके, तर बघा हा आपला 1 कप झालेला आहे. हा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर अजून एक कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
बघू शकताय. ओके, तर आता हा आपण दुसरा कप ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. बघू शकताय आपण आता इथं 2 कप बेसन व्यवस्थित मेजर करून घेतलेलं होतं. तर आता ह्या जो 2 हिरव्या ज्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यानंतर इथं मी 3 चमचे साखर घालणार आहे पिठामध्ये. त्याच्यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला हळद टाकायची. हळद खूप कमी टाका. हळद नाही वापरला तर मग खायचा जो येल्लो कलर असतो तो वापरला तरीसुद्धा चालू शकतो. हळद कमी का वापरायची, कारण जर जास्त हळद पडली तर वरून ढोकळ्याला रेडिश असे स्पॉट येतात, त्याच्यामुळे हळद शक्यतो कमीच वापरा. साधारण 1 चिमूटभर आपल्याला हळद आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे चवीनुसार मीठ घेतलेलं होतं ते आपण टाकूया. आणि ज्या वाटीने आपण 2 कप बेसन घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 कप आपल्याला दही घ्यायचं आहे. बघा आपण दही पण एकदम 1 वाटी असं परफेक्ट घेतलेलं आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा ह्या मेजर कपमध्ये मुद्दामून ॲड करतोय, जेणेकरून तुम्हाला समजेल की किती दही घेतलं किंवा कुठलं प्रमाण किती घेतलं आहे याचा तुम्हाला परफेक्ट अंदाज येईल. तर इथे आपण बरोबर 1 कप दही घेतलेलं आहे, तर ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सगळं दही व्यवस्थित आपण काढून घेऊया. आणि त्याच्यानंतर इथं अर्ध लिंबू घेतलेला आहे आपण, तर ते मी अर्ध लिंबू ह्याच्यामध्ये ॲड करतोय. ज्या बिया गेल्यात आपण अशा वरच्यावर आता काढून घेऊया अलगद. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं हिंग ॲड करणार आहोत.
ओके, आता आपण ज्या कपाने बेसन घेतलं, ज्या कपाने दही घेतलं त्याच कपाने आपण अर्धा कप ह्याच्यामध्ये आधी पाणी ॲड करणार आहोत. आधी अर्धाच कप पाणी ॲड करायचं आहे, लागलंच तर आपण पुन्हा पाणी ह्याच्यामध्ये जे आहे ॲड करणार आहोत. तर आता हे जे मिश्रण आहे हे आपण मिक्सरला छान फेटून घेणार आहोत. ह्याचं छान बॅटर बनवून घेऊया मिक्सरमध्ये. तर आता आपण बघूया इथे आपलं जे बॅटर आहे हे आता रेडी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण बॅटर आपलं रेडी करून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकते, अर्धा पहिलाच आपण पाणी वापरलेलं होतं, त्याच्यापेक्षा आपण जास्त पाणी अजिबात वापरलेलं नाही. सो आता इथे आपलं बॅटर जे आहे हे रेडी झालेलं आहे. आता हे जे बॅटर आहे हे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी मिक्सिंग बाउल घेतलं आहे. आपण हे जे बॅटर आहे हे ह्याच्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता तेल ॲड करणार आहोत. तर इथं बघा, इथं मी हा पोह्याचा चमचा घेतलेला आहे. आपण ब्रेकफास्ट करतो तो, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घ्या, किंवा जर तुमच्याकडे जो स्पून असतो आपला मेजरिंग स्पून जो असतो, 1 टेबल स्पून आपण ज्याला म्हणतो, तो जर असेल तर त्यातले 2च चमचे ऑइल आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कारण मला वाटते साधारण एक जो टेबल स्पूनचा स्पून असतो तर त्याचं मेजरमेंट 1 टेबल स्पूनचं साधारण 15 ml होतं. तर आता आपण तो जर तुमच्याकडे असेल तर त्यातले 2च स्पून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. नसेल तर तुमच्याकडे अवेलेबल असणारा जो ब्रेकफास्टचा स्पून आहे तर तो तुम्ही घेऊ शकता, पोह्याचा स्पून आपण म्हणतो त्याला. तर ह्याचे 4 चमचे ऑइल, 4 ते 4.5 चमचे ऑइल आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता आपण ऑइल ॲड करून घेणार आहोत ह्याच्यामध्ये, जेणेकरून ढोकळा खाताना घास बसत नाही आणि चिकटत नाही. तर इथं आपण 4.5 चमचे ऑइल बरोबर ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकताय आपण जे ऑइल आहे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता इथं एक मी केक टीन घेतलेला आहे ॲल्युमिनियमचा, ह्याला मी ऑलरेडी ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे, कारण आता ह्याच्यामध्ये आपण एक जी गोष्ट टाकणार आहोत इनो, तो टाकल्यानंतर आपल्याला म्हणजे काही सेकंदामध्ये आपल्याला ते मिक्स करून इनो त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ह्याच्यामध्ये पॉर करायचा आहे, टाकायचा आहे आणि लगेच त्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. तर ह्याला मी ऑलरेडी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे तेल म्हणजे तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरसुद्धा लावलं तरी चालू शकतं ह्याला. तर आता मी तेलाने इथे ग्रीस केलं आहे आणि आपलं तेलसुद्धा छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये इनो ॲड करून घेऊया. तर आता इथं बघा, इथं मी एक पॅकेट अख्खं इनोचं घेतलेलं आहे, तर ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यावरती आपण 2 चमचे पुन्हा पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून तो ॲक्टिवेट होईल. आणि हे आपण मिक्स करून घ्यायचंय, लगेच व्यवस्थित मिक्स करायचंय. इनो व्यवस्थित सगळीकडे लागला गेला पाहिजे. तर आपला इनो व्यवस्थित मिक्स झाला ह्याच्यामध्ये. आता आपण हे जे मिश्रण आहे हे लगेच या केक टीनमध्ये आपण काढून घेऊया. आणि आता ह्याला आपण लगेच स्टीम करायला ठेवणार आहोत. आपण मगाशी पाण्याला उकळी काढायला ठेवलेली आणि आता आपण हे जे भांडं आहे त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
मगाशी तुम्हाला म्हटलेलं ढोकळा स्टीम करण्यासाठी आपण पाणी आधीच गरम करून ठेवूयात. त्याचं कारण असं की जेव्हा आपण त्या बॅटरमध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा वापरतो ॲक्टिवेट होण्यासाठी, तर त्याला लगेच हीट मिळणं गरजेचं असते. लगेच हीट मिळाली नाही तर ढोकळा फसण्याची शक्यता असते. सो आधीच पाणी तापवून ठेवणं गरजेचं आहे.
तर आता इथे साधारण 35 मिनटं झालेली आहेत. आता आपण ढोकळा झालाय का एकदा चेक करूया. वाव, मस्त असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. आता आपण हा शिकलाय का आधी बघूया. बघा किती क्लीन आलाय, म्हणजे ह्याचाच अर्थ आपला ढोकळा आहे हा परफेक्ट झालेला आहे आणि व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. एकदम क्लीन निघतीये सुरी, बघू शकताय. पुन्हा एकदा आपण घालून बघूया. हे बघा, बघू शकता एकदम क्लीन सुरी निघते, म्हणजे आपला ढोकळा जो आहे, खमण जो आहे हा परफेक्ट झालेला आहे. आता आपण ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे आपला खमण रेडी झालेला आहे. आपण त्याच्या साईडच्या कडा सोडवून घेतलेल्या आहेत ऑलरेडी. तर आता आपण ह्याला अलगद अनमोल्ड करून घेऊया. वाव, मस्त आपला ढोकळा अनमोल्ड झालेला आहे, बघू शकताय. मस्तपैकी स्पॉन्जी झाला आपला ढोकळा, बघू शकताय.
आता आपण ह्याला छान कट करून घेऊया आधी.
तर इथे बघू शकताय मस्त आपला ढोकळा छान रेडी झालेला आहे आणि मस्त असं स्पॉन्जी पण झाला आहे. बघा आपण जितका पण प्रेस करतोय पण तो त्याच्या मूळ आकारात येतोय. सो आपला ढोकळा परफेक्ट झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे, बघू शकताय. वा,
आपण खमण कट करून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथं बघू शकताय फोडणीसाठी आपण साधारण 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये आधी मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, गॅस कमी करायचा आणि आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आणि लगेच आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ही साखर. त्याच्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. सगळी फोडणी व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायची आहे. छान एक आपली ही जी फोडणी आहे ही आपण ढोकळ्यावर ओतून घेणार आहोत. कसा वाटला ढोकळा मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या cooking with aadi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपल्या नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त रहा. धन्यवाद.